पुण्यातल्या वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर हुंडाबळी आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आणि याच पार्श्वभूमीवर उपसभापती Neelam Gorhe यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर उपस्थित होत्या. वैष्णवी हगवणे हुंडाबळीच्या पार्श्वभूमीवर महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर सवाल उपस्थित झाला. या बैठकीत यावर चर्चा झाल्याची सुद्धा माहिती आहे. या बैठकीनंतर रुपाली चाकणकर काहीही न बोलता निघून गेल्या. दुसरीकडे विदर्भ आणि मराठवाड्यातल्या महिला आयोगाच्या माजी सदस्यांना निमंत्रण नसल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली. आशा मिरगे सध्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत आहे, मात्र आता वंचितमध्ये असलेल्या मंडळाच्या माजी सदस्य डॉक्टर उत्कर्षा रुपवते यांना मात्र आजच्या बैठकीचं निमंत्रण होतं. माजी महिला बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनाही निमंत्रण नाही, त्यामुळे या बैठकीवरून आता एक नवा वाद समोर आला. पाहूयात बैठकीच्या निमंत्रणावरून आशा मिरगे आणि यशोमती ठाकूर यांनी काय प्रतिक्रिया दिली.
मुंबई, नाशिक, पुणे इथेच महिलांवर अत्याचार होतात, विदर्भातल्या महिलांवर अत्याचार होत नाहीत. आणि काय महिलांवरच्या अत्याचारांची उत्तरं शोधण्याची, धोरणं बनवण्याची समज ही तिकडच्याच समाजसेविकांना आणि राजकारण्यांना आहे, विदर्भातल्या कोणाला नाहीये. खरोखर सांगता सगळेजण मान्य करतील, सत्ताधारी सुद्धा मान्य करतील की मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या महिलांवरच्या अत्याचाराचा बाज हा वेगळा आहे. मराठवाड्यात 100 रुपयासाठी बाई मारली जाते, विदर्भात गल्ली गल्लीत हुंडाबळी होतात.
नीलमताई आज उपसभापती म्हणून तिथं काम करतायत. त्या सातत्याने आवाका आणतात की आम्ही भरपूर महिलांची कामं करत असतो, पण नीलमताईंचं फक्त सेल्फ कॉन्सन्ट्रेटेड असतं सगळं. त्या काही खूप त्यांना काही फंडिंग आणि काय गोष्टीसाठी त्या असतात आणि त्याच्यासाठी त्या सगळं करत असतात.